साकोळ मार्गे हायवे झालाच पाहिजे. या शासनाचं करायचं काय? या शासनाचा साकोळकरांचा एकच नारा, साकोळकरांचा एकच नारा. साकोळ मार्गे हायवे झालाच पाहिजे. साकोळ मार्गे हायवे झालाच पाहिजे. साकोळ मार्गे हायवे झालाच पाहिजे. पूरी करो, हमारी मांगे पूरी करो. इन्कलाब, इन्कलाब. या शासनाचं करायचं काय? या शासनाचं करायचं काय?
आज आम्ही कलेक्टर ऑफिस येथे साकोळच्या सर्व साकोळवासियामार्फत एक दिवसाचं धरणे आंदोलन करत आहोत. आमचा विषय आहे मायणी म्हसवड ते मुळणी माळशिरस मार्ग लातूर शिरूर अनंतपाळ मार्गे देवणी मार्गे तो कर्नाटकात जात आहे हायवे मार्ग. त्या हायवे क्रमांक आहे 145. आज आमचं असं म्हणणं आहे साकोळवासियांचं की तो हायवे आमच्या साकोळपासून 1.5 किलोमीटर अंतराहून साकोळला न येता साकोळ मध्यम प्रकल्पाच्या पाळूला लागून जात आहे. ते या साकोळ मध्यम प्रकल्प आहे त्या हायवे पाळूला लागून जात असल्यामुळे धोका भविष्यात निर्माण होऊ शकतो आणि साकोळला 1.5 किलोमीटरवरून वगळून पाळून नेण्याचा घाट ज्या पद्धतीने काही पुढाऱ्यांनी म्हणा, काही अधिकाऱ्यांनी म्हणा घातलेला आहे, ते होऊ देणार नाही. यापुढे साकोळ मार्गे हायवेचा सर्वे करून हायवे साकोळ मार्गे नाही गेल्यास आम्ही आमरण उपोषण करू. पुढे येणाऱ्या विधानसभेच्या 8-15 दिवसात आचारसंहिता लागेल असे चर्चा आहे. आम्ही 2-3 गाव घुग्गी, सांगवी, साकोळ, टिपराळ हे सर्व आम्ही बहिष्कार टाकू आणि यापुढे आम्ही आमरण उपोषण करून हे काम होऊ देणार नाही, असं आमच्या साकोळवासियाचं एकमत आहे. त्यामुळे आम्ही आज इथे कलेक्टर ऑफिसला धरणे आंदोलन आज करीत आहोत.
मागण्या मान्य नाही झाल्या तर काय करणार?
मागणी मान्य नाही झाल्या तर आम्ही आमरण उपोषण करणार आहे आणि हे हा हो का हायवे मार्ग आम्ही बंद पाडू पूर्ण गाववासी मिळून. आम्ही 2-4 गाव आहेत, घुग्गी, सांगवी, साकोळ, टिपराळ, ज्याच्यावर आम्हाला अन्याय होत आहे, त्यामुळे आम्ही ते काम बंद पाडू व आमरण उपोषण करू भविष्यात.